जय ज्योती जय क्रांती. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम विचार करा, बळीराजा बाणासूर आणि Vaman आदिनारायण यांच्या कथा आपल्याला काय सांगतात. Gulamgiri या ग्रंथाच्या भाग 6 मध्ये महात्मा फुले यांनी त्या काळातील अत्याचार, अन्याय आणि शोषणाच्या परंपरेवर चांगलीच झोड घातली आहे. या व्हिडिओत आपण या कथेतील सत्यतेची तपासणी करू आणि पाहू की कसे महात्मा फुले यांनी धार्मिक आणि सामाजिक शोषणावर लघु परंतु खोल विचार मांडले. चला एकत्र मिळून या ऐतिहासिक कथा समजून घेऊया. मित्रांनो, आपण जर यापूर्वीचे आमचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग 6चा हा दुसरा भाग आहे, तर सुरुवात करूया. धोंडीबा आणि ज्योतिराव यांचे संवाद आपल्याला इथे काय सांगतात. धोंडीबा म्हणतात, बरे ते बळीराजाने बोलावलेले सरदार मुळीच त्यांचे मदतीस आले नाहीत काय? ज्योतिराव उत्तर देतात, मागाहून ते कित्येक लहान सहान छत्रपतींसहित आपापल्या फौजा घेऊन अश्विन शुद्ध चतुर्दशीस बाणासुरास घेऊन मिळताच बळीच्या राज्यातील एकंदर सर्व विप्र आपले जीव घेऊन वामनाकडे पडून गेले. यावरून वामनास इतकी पाचांची धारण पडली की त्याने आपल्या एकंदर सर्व विप्रास जमा करून पुढे बाणासुरापासून आपला बचाव कसा करून घ्यावा म्हणून अश्विन शुद्ध पौर्णिमेस सर्व रात्रभर जागर करून आपल्या देवांपुढे प्रसादरूप फासे टाकीत बसला. नंतर त्याने दुसरे दिवशी आपल्या बायका मुलांसहित सर्व फौज बरोबर घेऊन आपल्या मुलखाच्या हद्दीवर येऊन तो बाणासुराची वाट पाहत बसला. धोंडीबा पुढे म्हणतात, नंतर बाणासुराने काय केले? ज्योतिबा यावर उत्तर देतात, नंतर बाणासुराने वामनावर एकदम हल्ला करून त्याचा अगदी मोड करून त्याजवळचे सर्व लुटून घेतले. नंतर त्यास त्यांच्या सर्व लोकांसहित प्रथमतः त्याने आपल्या मुलखातून जर्जर करून हिमालय पर्वतावर हाकलून दिले. नंतर त्याने त्या पर्वताच्या पायथी तळ देऊन वामनास दाण्यास इतका महाग केला की त्याचे बहुतेक लोक केवळ उपासाने मरू लागले. यास्तव वामनाचा अवतार त्या काळजीने तेथे संपला, म्हणजे Vaman मरण पावला. त्यावरून बाणासुराचे लोकास मोठा आनंद होऊन ते असे म्हणाले की Vaman ही विप्रापैकी एक मोठी उपाधी होती, ती नाहीशी झाल्याने आपली पीडा दूर झाली. तेव्हापासून विप्रास उपाधी म्हणण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. पुढे त्या उपाध्यांनी आपापल्या बिऱ्हाडी एकंदर सर्व आपल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने चिता ज्यास हल्ली होळी म्हणतात, पेटवून त्यांच्या उत्तर क्रिया केल्या. कारण त्यांच्यामध्ये पूर्वीपासून मेल्या मनुष्याचे धडा जाळण्याची वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे येथील सर्व बाणासुरासहित क्षत्रियांनी आपापल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने फाल्गुन वद्य प्रतिपदेस वीर बनवून हातात नागव्या तलवारी घेऊन मोठ्या आनंदाने नाचून त्यास मान दिला. कारण क्षत्रिय लोकात मेल्या मनुष्याचे धडास पुरण्याची बहुत दिवसापासून वहिवाट सापडते. शेवटी बाणासुराने अखेरीस त्या उपाध्यांचे रक्षणाकरिता काही लोक तेथे ठेवून बाकी सर्व सरदारास बरोबर घेऊन आपल्या मुख्य राजधानीत येऊन जो काय आनंद केला तो सर्व येथे वर्णू गेल्यास ग्रंथविस्तार फार होईल या भयास्तव त्यातील सारांश मात्र देतो. त्यांनी आपल्या सर्व धनाची मोजदाद करून अश्विन वद्य त्रयोदशीस त्याची पूजा केली व त्याने वद्य चतुर्दशीस आणि वद्य अमावस्येस आपल्या सरदारास उत्तम प्रकारचे खाणे देऊन मौजा मारल्या. नंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेस आपल्या कित्येक सरदारास त्यांच्या योग्यतेप्रमाणे देणग्या देऊन त्यास आपापल्या मुलकी जाऊन कामावर हजर राहण्याचा हुकूम दिला. यावरून येथील एकंदर सर्व आबालवृद्ध स्त्रियास जो काय आनंद झाला होता, त्यांनी कार्तिक शुद्ध द्वितीयेस आपापल्या बांधवास यथाशक्ती भोजन घालून तृप्त केल्यानंतर त्यांनी त्यास ओवाळून इडापिडा जावो आणि बळीचे राज्य येवो अशी त्या येणाऱ्या बळीची आठवण दिली. त्यावेळेपासून आज दिवसा पावेतो दरवर्षी दीपावाळीत भाऊबीजेस क्षत्रियांच्या कन्या आपापल्या बांधवास येणाऱ्या बळीच्या आठवणीशिवाय दुसरा आशीर्वाद देत नाहीत. परंतु उपाध्यांचे कुळात अशा तऱ्हेची आठवण देण्याची वहिवाट मुळीच सापडत नाही. पुढे धोंडीबा विचारतात, तर मग आदिनारायणाने बळीस पाताळी घालविण्याकरता वामनाचा अवतार घेतला. त्या वामनाने भिकाऱ्याची सोंग घेऊन बळीराजास फसवून त्यापासून 3 पावले पृथ्वी मागून घेतली. नंतर त्याने भिकाऱ्याची सोंग टाकून इतका मोठा अगडबंब मनुष्य बनला की त्याने एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आपल्या दोन्ही पावलात आटून बळीराजास विचारले की आता मी तिसरे पाऊल कोठे ठेवावे. नंतर बळीराजाने लाचार होऊन त्या अगडबंब्यास असे उत्तर दिले की तू आता आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. असे म्हणताच त्या बंब्याने बळीराजाच्या मस्तकावर आपले तिसरे पाऊल ठेवून बळीस पाताळी घालून आपला करार पुरा करून घेतला असे त्याचे उपाध्यांनी Bhagwat वगैरे इतिहासात लिहून ठेवलेले आहे. ते सर्व तुमच्या या हकीकतीवरून खोटे आहे असे सिद्ध होते. तर याविषयी तुमचा काय अभिप्राय आहे तो कळू द्या. यावर ज्योतिबा उत्तर देतात, आता यावरून तूच विचार करून पहा की जेव्हा त्या बंब्याने आपल्या दोन पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आठविले तेव्हा त्या बंब्याच्या पहिल्या पावलाखाली कित्येक गावे चेंगरून लयास गेली असतील नाही बरे. दुसरे असे की त्या बंब्याने जेव्हा आपले दुसरे पाऊल आकाशात ठेवते वेळी तेथे अतिशय दाटी झाल्यामुळे कित्येक ताऱ्यांचा एकमेकांवर आदळून चुराळा झाला असेल की नाही बरे. तिसरे असे की त्या बंब्याने आपल्या दुसऱ्या पावलात जर सर्व आकाश आटविले तर त्याचे कमरेपासून वरचे धड कोठे राहिले असावे, कारण मनुष्याचे दुसरे पाऊल फार झाले तर त्याच्या बेमटापर्यंत उंच आकाशात पोहोचू शकते. यावरून त्या बंब्याचे कमरेपासून त्याच्या मस्तकापर्यंत आकाश उरले असेल त्यात अथवा त्या बंब्याने आपल्याच माथ्यावर आपले तिसरे पाऊल ठेवून आपला करार पुरा करून घेण्याची एकीकडेच ठेवून त्यांनी केवळ दगाबाजी करून आपले तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवून त्याला पातळी घातले, हे कसे? पुढे धोंडीबा विचारतात, काय तो बंब्या आदिनारायणाचा अवतार ना आणि त्याच्याने अशी ढळढळीत दगलबाजी कशी करवली? अशा लबाडास आदिनारायणाचा अवतार म्हणणाऱ्या इतिहासकर्त्यांचा धिक्कार असो, कारण त्यांच्याच लेखावरून Vaman हा कपटी, घातकी आणि कृतघ्न होता असे सिद्ध होते की त्याने आपल्या दात्यास कपटाने पाताळी घातले. यावर पुढे ज्योतिबा म्हणतात, चौथे असे की त्या बंब्याचे डोके जेव्हा आकाशा पलीकडे स्वर्गास उंच गेले असेल तेव्हा त्यास तेथून बळीस फारच मोठ्याने ओरडून विचारावे लागले असेल की आता माझ्या दोन पावलातच एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटले, यास्तव आता मी माझे तिसरे पाऊल कोठे ठेवून आपली कबुलायत पुरी करून घ्यावी, कारण आकाशातील त्या बंब्याचे मुख आणि पृथ्वीवरील बळीराजा यामध्ये अंतर कोसाचे अंतर पडले असेल आणि त्यापैकी रशियन, फ्रेंच, इंग्लिश आणि अमेरिकन वगैरे लोकांपैकी एकाही मनुष्यास त्या भाषणापैकी एक शब्दसुद्धा ऐकू गेला नाही, हे कसे? व त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव बळीराजाने त्या बंब्यास उत्तर दिले की तू आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव हे तरी त्या बंब्यास कसे ऐकू गेले असेल? कारण बळी काही त्यासारखा विचित्र प्राणी बनला नव्हता. पाचवे असे की त्या बंब्याच्या भाराने ही पृथ्वी रसातळास गेली नाही, हे मोठे आश्चर्य होय. पुढे धोंडीबा विचारतात, नाहीतर आपण हे दिवस कोठून पाहिले असते बरे? त्या बंब्याने काय काय खाऊन आपला जीव वाचविला असेल? अहो, तो बंब्या मेला असेल तेव्हा त्याच्या त्या अगडबंब मढ्यास स्मशानात नेण्याकरता चौघे खांदेकरी तरी कुठून मिळाले असतील? कदाचित त्यास जागच्या जागीच लाकडे रचून जाळले असेल म्हणावे, तर त्यास जाळण्यापुरती लाकडे किंवा गोवऱ्या तरी कुठून मिळाल्या असतील बरे? तसल्या मढ्यास जाळण्यापुरती लाकडे मिळाली नसतील म्हणावे, तर त्याच्या जागचे जागीच कोल्ह्या कुत्र्यांनी खाऊन भंडारा केला असेल काय? सारांश, Bhagwat वगैरे सर्व ग्रंथावरून जर सदरी लिहिलेल्या शंकांचे निवारण होत नाही, तर उपाध्यांनी मागाहून संधी पाहून एकंदर सर्व मूळच्या दंतकथावरून हे सर्व ग्रंथ केले असावेत असे सिद्ध होते. पुढे यावर ज्योतिबा म्हणतात, बाबा तू ते Bhagwat एक वेळ वाचून पहा, म्हणजे तुला त्यापेक्षा इसापनीती बरी वाटू लागेल. अशा प्रकारच्या भाषेत हे संवाद आपण इथे पाहिले, जे लेखकांच्या भाषेत जसेचे तसे आहेत. महात्मा फुले यांच्या Gulamgiriमध्ये बळीराजा बाणासूर आणि Vaman आदिनारायण यांच्या कथा फक्त इतिहास नाहीत, तर ती त्या काळातील सामाजिक व धार्मिक शोषणाच्या प्रतीक आहेत. या कथेतील सत्य आपल्याला आजही अनेक गोष्टी शिकवते. फुले यांनी त्यात दाखवलेले अत्याचार, कृतघ्नतेचे प्रतिबिंब आणि त्यावरील त्यांचा प्रखर प्रतिकार हे आपल्याला वेगळीच प्रेरणा देते. आज आपण या कथा सुस्पष्टपणे इथून वाचून घेतल्या, समजून घेतल्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र. Video legal disclaimer. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.